श्री स्वामी समर्थ. Nisharaj Voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे सगळ्यात तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर माघी गणेश जयंती पूजा मुहूर्त याची माहिती आपण ऐकणार आहोत. चला मग सुरू करू. माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी 1.5 दिवसाचा गणपती आणला जातो आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी 3 वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार वैशाख शुक्ल पौर्णिमेला, त्याला पुष्टिपती विनायक जयंती म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर तिसरा अवतार म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती. तर गणेश पूजेचा मुहूर्त आपण ऐकणार आहोत. यावर्षी गणपती पूजनाचा मुहूर्त 13 फेब्रुवारी 2024 सकाळी 11 वाजून 40 मिनिटापासून दुपारी 1 वाजून 58 मिनिटापर्यंत असणार आहे. तर गणेशोत्सव 1.5 दिवसाचा गणपती आणला तेव्हा जशी विधिवत पूजा करतात तशीच पूजा माघी गणेश जयंतीलाही करतात. या दिवशी सकाळी स्नान वगैरे आटोपल्यानंतर देवपूजा करावी आणि चौरंगावर लाल वस्त्र टाकून विधिवत गणेशाची स्थापना करावी. गणेशाचा नामजप दिवसभर करावा. गणेशाची भावपूर्ण पूजा आरती करावी. गणेशाला लाल फुले आणि दुर्वा व्हावी. सायंकाळी श्री गणेशाची मंत्र व स्तोत्राचे पठण करावे. गणपती बाप्पाच्या आवडत्या मोदक व लाडूचा प्रसाद करावा. तर मुलांसाठी शैक्षणिक यासाठी आणि कुटुंबियासाठी सुख समृद्धीसाठी तिलकुंद चतुर्थीला गौरी आणि गणेशाची विविध पूजा केली जाते. तिलकुंद चतुर्थीचं व्रत केल्यास वैवाहिक अडथळे दूर होतात. गणरायाला या दिवशी पांढरे तिल वाहल्याने तसेच तिळाचे लाडू नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर माझी ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.